आज आमचे मित्र माजी आमदार राजन साळवी यांनी 2 दिवसापूर्वी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला आणि ते पत्र आज सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे. आणि आता चर्चा सुरू आहे की राजन साळवी हे शिवसेना शिंदे गटामध्ये जातील अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. काही दिवसापूर्वी राजन साळवी हे नाराज होते. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर थोडंसं वेगवेगळं त्यांच्याबद्दलचं ऐकायला येत होतं, म्हणून आम्ही एकत्र बसलो, त्यांनी आणि आम्ही चर्चा केली. त्यानंतर त्यांनी उद्धव साहेबांच्याकडे चर्चा करावी म्हणून आपण पुढाकार घेतला. उद्धव साहेबांनी त्यांच्याकडे अत्यंत मनमोकळेपणे चर्चा केली. त्यांचं ज्या कोणा पक्षातल्या पदाधिकाऱ्यांच्यावर नाराजी होती त्याचंसुद्धा समाधान करण्याचा प्रयत्न उद्धव साहेबांनी केला. आणि नंतरच्या काळामध्ये मला असं वाटलं होतं की आता राजन साळवी शांत झाले आणि आहेत त्या ठिकाणी थांबतील. 2च दिवसापूर्वी मी त्यांच्याकडे बोललो. त्याच्या अगोदर 4-6 दिवसापूर्वी पुन्हा ते मला भेटून गेले आणि त्या सगळ्या गाठीभेटीमध्ये आणि चर्चेमध्ये मला असं वाटत होतं की त्यांच्या मनातली निराशा, त्यांच्या मनातला राग आणि त्यांच्या मनामध्ये आता सर्व संपलं अशा प्रकारची जी भावना निर्माण झालेली आहे ती आता संपलेली आहे आणि ते पुन्हा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करतील असं मला वाटलं होतं. परंतु आता त्यांचा राजीनामा पत्र बाहेर आले. उद्या ते शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत असं ऐकायला मिळतंय. काही दिवसापूर्वी ते भाजपामध्ये प्रवेश करणार होते, पण भाजपाच्या प्रवेशामध्ये त्यांना कुणी खोडा घातला, त्यांचा प्रवेश कुणी थांबवला, का थांबवला, कशाकरता थांबवला याची काय मला कल्पना नाही. परंतु उद्याच ते पक्षप्रवेश करणार आहेत, अजून केला नाही. त्यामुळं इथंसुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाला अडचण येईल असं सुद्धा वाटतं. आणि म्हणून राजन साळवींना मी तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आव्हान वजा विनंती करतो, आहात तिथे थांबा. शेवटी तुम्ही आम्ही एक कुटुंबातले सदस्य म्हणून एकत्रितपणे हातात हात घालून आज लढायला उतरलो. पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या शिवसेनेला हाक घातला तर बाळासाहेबांची पुण्याई आजही संपलेली नाही, आजही पुण्याई ती शाबूत आहे. परंतु ती पुण्याई बाळासाहेबांच्या शब्दामध्ये, ती पुण्याई बाळासाहेबांच्याच हिमतीमध्ये आणि तशी ईर्षेमध्ये नवतरुणांच्या समोर आपल्याला ठेवावी लागेल. आणि तुम्ही आम्ही बाळासाहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, आपण ती पुण्याई, बाळासाहेबांची पुण्याई नव्या पिढीसमोर मांडू आणि पुन्हा पक्ष उभा करू असं मला वाटतं.